मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर झिरवळांनी आंदोलन केलेलं आहे. आमदार किरण लहामटे, काशीराम पवारांचं आंदोलन हे मंत्रालयात पाहायला मिळतंय. हिरामन खोसकर, राजेश पाटील, हेमंत सावरांचंही आंदोलन मंत्रालयातील जाळीवर पाहायला मिळालं. बातमी पाहतोय आपण मंत्रालयातून. मुंबईतील मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर आदिवासी समाजाच्या आमदारांनी उड्या मारत आंदोलन केलेलं आहे. खरं तर उड्या मारण्यापूर्वी, हे आंदोलन करण्यापूर्वी अगदी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी आमदारांची भेट झाली होती. खरं तर पेसा भरतीचा विषय असेल किंवा मग धनगर समाज एकीकडे आक्रमक झालेला आहे, आम्हाला आदिवासी म्हणजेच ST प्रवर्गातून आरक्षण दिलं जावं यासाठी आणि ते आरक्षण दिलं जाऊ नये असं या आदिवासी आमदारांचं, आदिवासी नेत्यांचं म्हणणं आहे. आदिवासी समाजावर तो अन्याय असेल असं म्हणणं आहे. आणि या सगळ्या मागण्यांसंदर्भात खरं तर मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उड्या मारत थेट आता आमदारांनीच आंदोलन केलेलं आहे. आदिवासी समाजाच्या आमदारांचं हे आंदोलन आपण पाहतोय, हे दृश्य आपण पाहतोय मंत्रालयातील. मंत्रालयाची ही संरक्षक जाळी आणि या संरक्षक जाळीवर उड्या मारत आदिवासी समाजातील आमदारांनी आंदोलन केलेलं आहे. मोठी बातमी आपण पाहतोय, आदिवासी समाजाच्या आमदारांचं आंदोलन. हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय मंत्रालय परिसरातून. आरक्षणाच्या मुद्द्यावरून हे आदिवासी समाजातील आमदार हे आक्रमक झालेले आहेत. संरक्षण जाळीवर झिरवळांनी स्वतः उडी मारलेली आहे, त्यांच्यासोबत आदिवासी समाजातील आणखी आमदारांनी उडी मारली आणि अशा प्रकारे आंदोलन करण्यात आलेलं आहे. दृश्य आपण पाहतोय आंदोलनावेळची. नरहरी झिरवळ यांनी मंत्रालयातील जाळीवर उडी मारलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर आमदारांनी मंत्रालयात हे आंदोलन केलेलं आहे. हे विशेष कारण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी म्हणून हे सगळे आमदार गेलेले होते. मुख्यमंत्र्यांशी भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यानंतर हे आंदोलन करण्यात आलंय. त्यामुळे या भेटीमध्ये, या चर्चेमध्ये नेमकं असं काय घडलं, मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आणि त्यानंतर आंदोलन झालंय. खरं तर मुख्यमंत्र्यांशी चर्चा व्हावी, मुख्यमंत्र्यांशी भेट व्हावी यासाठीचे आंदोलन आपण स्वाभाविकपणे सामान्यतः पाहत असतो. मात्र त्या भेटीनंतर आंदोलन झालेलं आहे, तेही स्वतः आमदारांनी आंदोलन केलंय मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उड्या मारून. त्यामुळे या आंदोलनाला महत्त्व प्राप्त झालंय. बरं, मागण्या नेमक्या काय आहेत? तर मग पेसा भरतीचा मुद्दा आहे. या व्यतिरिक्त धनगर समाजाला आदिवासीतून अर्थात ST प्रवर्गातून, शेड्यूल्ड ट्राईब या प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी एकीकडे धनगर समाज आक्रमक झालाय, मात्र तसं केलं जाऊ नये, सरकारने तसा निर्णय घेऊ नये. तसं केल्यास तो धनगर समाजात, आदिवासी समाजावर अन्याय असेल, आदिवासी समाजाचं त्यामुळे नुकसान होईल अशी भावना मनात ठेवून खरं तर या सर्व मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांची भेट झालेली आहे आणि या भेटीनंतर हे आंदोलन करण्यात आलंय. हे दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे ज्यावेळी आंदोलन करण्यात आलं त्या आंदोलनाच्या वेळचे दृश्य, जाळीवर हे आदिवासी समाजातील आमदारांनी उड्या मारल्यानंतरचे हे दृश्य पाहतोय, तर दुसरीकडे त्याआधी जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी आमदारांची भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली विविध विषयांवर, ती दृश्य. मोठी बातमी आपण पाहतोय आत्ताच्या क्षणाची. मंत्रालयामध्ये आदिवासी समाजाच्या आमदारांनी थेट संरक्षक जाळीवर उड्या मारत आंदोलन केलेलं आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून आदिवासी समाजातील आमदार हे काहीसे आक्रमक झालेले आहेत. काहीसे नरहरी झिरवळ यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी सुद्धा आंदोलन केलेलं आपण पाहिलं, मात्र आता थेट मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उडी मारत त्यांनी आंदोलन केलेलं आहे.
आंदोलन करण्यापेक्षा जर मुख्यमंत्र्याला भेटून त्यांच्याकडे आपलं जी काही मागणी असेल ती सविस्तरपणे जर मांडली असती आणि मग त्याच्यानंतर लोकशाहीने दिलेला अधिकार जो आंदोलनाचा आहे, मग कशा प्रकारे करायचं, काय करायचं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्याच्यानंतर जर केलं असतं तर मला वाटतं हे बरं झालं असतं. उपाध्यक्ष पदावर आजही विराजमान असलेल्या झिरवाळांनी असं कृत्य करणं मला वाटतं ते शोभनीय नाही आहे. कार्यकर्त्यांनी जर केलं असेल तर ते एक वेगळा भाग असू शकतो, पण पदाधिकाऱ्यांनी असं करणं हे योग्य नाही आहे. त्यांच्या मागण्याचा निश्चित सरकार विचार करताय. अहो, वेळ येते नाही असं नसतं. मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मी उद्या काही एखादं कृत्य केलं तर यापूर्वी मी काय केलंय त्यांच्यासाठी, एखादं आंदोलन करायच्या पूर्वी मी काय केलं हे लोकांना सांगावं लागेल ना. तुम्हाला आज मुख्यमंत्री अवेलेबल आहेत, पक्षाचे नेते, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आपण भेटून ते सगळं घरांना आपलं मांडू शकतो, त्यातून मार्ग निघू शकतो. मार्ग निघत नाही अशातला भाग नाही, किंवा सरकार हे सर्वांच्या पाठीशी नाही अशातला भाग नाही. अनेक आंदोलन आता आरक्षणासंदर्भामध्ये चालू आहे. प्रत्येक शिष्टमंडळाशी मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे चर्चा करतात. मग असं चर्चा जेव्हा करतात.